अबे जल्दी बोल, कल सुबह पनवेल निकलना है.
So hey guys, welcome to our YouTube channel. तर आम्ही आलेलो आहेत आज पार्ट 2 घेऊन. हर्षूचा जो बॉक्स आहे मिस्ट्री बॉक्स, त्याचा आज आम्ही पार्ट 2 आणलेला आहे. तर आज आम्ही पार्ट 2मध्ये हे दाखवणार आहे की हर्षूचा जो मिस्ट्री बॉक्स लॉक झाला होता, जो हर्षूने त्याच्यात पायी पायी पैसे जमा करून जो मिस्ट्री बॉक्स त्यामध्ये जे पैसे साचवले होते तो बॉक्स लॉक झाला होता. तो का झाला होता तर आम्ही नंतर पाहिलं ते तर सेलमुळं झाला असेल. तर आज आपण सेल टाकून पाहणार आहोत की का झालता, कसा झालता. तर आपण हर्षूला पाहू शकता. हर्षू, काय वाटतंय, होईल का चालू?
हा, होईल.
होईल का?
हा.
कशावरून?
सेलवर.
नाही झाल्यावर?
नाही झालं, होणार.
सेल कुठे आहेत आपले? बॉक्स कुठे आहे? Mystery box.
Mystery box आहे.
तर पाहू शकता mystery box.
Mystery box इथं ठेवलेला आहे.
इथं आहे का?
हा, वरती.
घे ना मग.
क्या बोला तूने?
तर मी पाहू शकता वरती ठेवला आहे हर्षूचा बॉक्स इथं. तर आपण घेऊया आणि पाहूया काय झालं तुला. पाहिलं होतं आपण, सेल नव्हता मागच्या वेळेस, पावसामुळे आपण गेलो नव्हतो. अशा वेळेस पाहू शकता हा मिस्ट्री बॉक्स आहे. तर आता आपण याला खोलणार आहे. हर्षू पाहतोय सेल. हर्षूने सेल आम्ही आणलेलं नाही तर, पण हर सेल होते घरामध्ये, त्याला नंतर सापडले, त्याने काहीतरी रिमोटमधले सेल काढले वाटते. तर आता बघूया आपण सेल टाकूया त्यामध्ये, नंतर चालू होतं का. एक लाईट चालू करतो मी, कारण दिसत नाहीये बरोबर.
काय आमची फोटो शूटिंग चालू झाली. काय, एक मिनिट थांबा.
पाहू शकता लाईट. हर्षू, काय वाटतंय, होईल ना बॉक्स?
हा. हा.
तर मित्रांनो, जो बॉक्स आहे तो लॉक झालेला होता. तर आता आपण सेल टाकूया यामध्ये आणि चालू होतोय का ते पाहूया. तर हर्षूला तर वाटत नाहीये चालू होईल, तरी आपण पाहूया सेल टाकून यामध्ये. हर्षूला सेल एक बाहेर पडले का?
सेल रिमोट पाहिजे ना.
हा.
रिमोट.
रिमोटमध्ये आहे का सेल?
हा.
तर आता हर्षू रिमोटमध्ये सेल सापडतोय.
मी एवढं इथं सापडतोय.
रिमोट.
या आपण सेल काढून घेऊया.
हा सेल बसल का?
हा.
तर हा सेल आहे तो आपण इथं बसवणार आहेत या मिस्ट्री बॉक्समध्ये. मी तुम्हाला आज याची मजबूती दाखवतो मिस्ट्री बॉक्सची, कारण आता मी पण तुला हे 3 सेल सापडलेले आहेत. हा तर मला खराब दिसतोय, कारण तुम्ही एक मिनटं पाहू शकता, आता पूर्ण हे झालेला आहे तो. तरी पाहूया, जर नाही झालं चालू तर आपण सेल घेऊन येऊया. तर हर्षू अशा प्रकारे खोलतोय.
एक मिनिट गाईज, यांनी नाही खोलत फक्त टेस्टनी पण काम नाही होत तेच.
बाबू आपला हातार घेऊन ये. डिशो डिशो चलो पाहूया आता. तो मिस्ट्री बॉक्स आहे बाबू खूप लवकर खराब झाला, कारण त्यात सेल आहे ना, कारण मेड इन चायना असेल ना तर असाच इश्यू होतो.
या.
कारण आता आम्हाला माहिती आहे बऱ्यापैकी, म्हणजे आता मोठे झालो, पहिल्यांदा नव्हतं माहिती, आम्ही पण असेच येडे चाळी करायचो. आता बाबू छोटा आहे, त्याला पण समजेल नंतर नंतर, मोठं झाल्यावर सगळ्यांना समजतं कसं काय असतं. तर पहिली गोष्ट मोठं झाल्यावर असे काही घेतच नाही आपण, एक आपण फिरायला जातो, काही खायला घेतो.
बात तो सही है। <laughs>
बाबू काय वाटतंय,
नाही होते गाईज,
कस काय?
नाही होते.
को पैसा बर्बाद।
0 0 रॉकेट 3 वेळा ही लाईफ झप पूर्ण नाही लागत आहे. आता आपल्याला दुकानात जावं लागेल किंवा एक सेल काढून परत दुसरा बसवला.
मित्रांनो आता मी ट्राय करतो काय झालंय, बाबून सेल बरोबर टाकलेत का नाही, तो चाकू पण त्याच्या हाताला लागेल, तर त्यासाठी मी एक वेळेस ट्राय करतो. जर नाही झालं तर आपण शॉपला जाऊ, शॉपला जाऊन एक नवीन सेल घेऊन येऊ त्यासाठी. तर ते सेल बाबूच्याच पैसे आणू आपण हर्षूच्या.
बड़ा हरामी हो बेटा।
<laughs>
बाबू पैसे देशील ना?
हा.
नाही दिले तरी मी याच्याच पैसे आणणार आहे. तर पाहतो आता मी ट्राय करतो. तर मित्रांनो असे काम छोट्यापणी केलेत मी खूप,
समझ रहे हो? समझ रहे हो आप? समझ रहे हो?
मागच्या व्हिडिओमध्ये पण दाखवले तुम्हाला. तर आपण पाहूया बॉक्सला काय झालंय, कारण जे नट आहेत तर जर इथून जर नाही झालं तर आम्ही पूर्ण बॉक्स खोलणार आहे. जर आपल्याला घरी जमलं तर आपण घरी नीट करूया याला, पण आता सध्या आपण जर झालं नाही असेल नाही तर शॉपला जाऊ, शॉपला जाऊन सेल घेऊन येऊ. ठीक आहे बाबू, तर पाहूया आता.
तर मित्रांनो मामा खोलत आहे.
सो पाहू शकता
हा बघा, आत्ता सेल टाकले होते
मित्रांनो, बाबूनी सेल तर बरोबर टाकलेले आहेत, पण आता प्रॉब्लेम 100% सेलमध्ये, कारण जे सेल आहेत मी तुम्हाला दाखवतो. हा जो पूर्ण सेल आहे हे पाहू शकता, हे जो सेल आहे ना, एक मिनिट, हा पूर्ण डॅमेज झालेला आहे इथून. तर असे 2-3 सेल आहे त्यामध्ये. जाऊया आता ढोरे काका दुकानात, एक सेल घे, हा डमी सेल घे.
पण एकदम
बाबू हुशार झालाय आता, जाऊया आता.
गाईज जमी सेल घ्यायची.
बाबू मम्मी कुठे?
मम्मी मावशीच्या इथं आहे.
आज माझी मम्मी आलेली आहे मित्रांनो, मी तुम्हाला शॉर्ट ब्लॉगमध्ये टाकतो ते. तर ते सगळे दुसऱ्या बहिणीची तर चहा पिण्यासाठी गेलेले आहेत.
गाईज
तर आता घरी तर कोणी नाही आहे, पण तरी पण आम्ही जाऊया, लॉक वगैरे लावून जाऊ, तर ठीक आहे, पाहूया शॉपमध्ये जाऊन करतात.
गाईज, तुम्ही सांगा सेल घेऊ का नको, कारण की मला सेल होईते कोणता लागतो.
मित्रांनो, सेल घ्यावाच लागेल. जो पार्ट 2 मध्ये आहे तो आपल्याला पूर्ण एक्सप्लेनेशन द्यायचं आहे बॉक्सचं. आणि मी जे बोललो होतो की जी लिंक आहे याची मिस्ट्री बॉक्सची, मी तुम्हाला डिस्क्रिप्शनमध्ये देईल, तर ह्या व्हिडिओमध्ये नक्की देतो. आता पाहूया, चला कुलूप वगैरे.
नाही, पप्पा देणार आहे.
पप्पा देते.
हा.
डोरे काका मारतील.
अर्जुन, श्रद्धा. तूने बोला क्या बात है?
नाही मारे. या गाडीची चावी मम्मीकडे वाटतं. थांबा, आपण एकदा चेक करूया. नाही, ही गाडीची याच्यातच चावी आहे.
हा आहे चावी. आता हीच गाडी घेऊन जाणार आम्ही.
ही गाडी या गाडीची चावी याच्यात घेऊन जाऊ.
माझी गाडी आहे, म्हणजे माझी म्हणजे ताईचीच आहे, पण मी यूज करतो गाडी. तर आता पाहूया, हीच गाडी घेऊन जाऊ. ही तर नाही, ही माझ्या गाडीची चावी आहे. तर बाबा, ती पिशवी तुझी बॅग इकडे ह्या गाडीवर ठेव, ती बॅग वरती ठेव, स्कूल बॅग.
तर गाई
पाहू शकता, लॉक वगैरे केलंय. चला जाऊया आता.
तर मित्रांनो,
पाहू शकता आता गाडी कशी निघणार इथून.
तर मित्रांनो, धुळे काका मला मारणार नाहीये.
अरे ती चावी हेच आहे पॉकेटमध्ये. तर निघूया आता गाडी चालू करून.
ओके, खायचं नाही मला.
चपला घालून जातो का रे? पप्पालाच व्हिडिओ दाखवत आता.
तर मित्रांनो, सेल घेऊन आलेला आहे.
हे उघड, चल आपलं माव.
चलो अबे यार.
दया दरवाजा तोडो.
एक मिनिट.
राहू दे बंद. तर ताई, तुला काय वाटतंय, बाबूचा बॉक्स उघडेल का?
Good evening.
हा, do you me?
Good evening.
कैसा लगा मेरा मजाक?
Good evening का? कोणती इव्हिनिंग आहे? गुड नाईट आहे आता. तर माऊला पाहू शकता.
मम्मी.
माऊ, माऊ स्वेटो, काय वाटतंय, आपला बॉक्स उघडेल का? बॉक्स उघडेल का आपला? नाही हो, काय उघडेल?
हा म्हणजे हा.
सांग तर.
हा.
माऊ हो बोलली तू.
हा.
स्वेटो.
हा, बोल.
स्वेटो, बॉक्स उघडेल का आपला?
गाय आता सेल.
तर सेल आलेला आहे शक्तिमान. तर जर ह्या सेलनी पण नाही उघडलं तर मोठा ट्रोल होणार आहे, कारण पाहूया आता उघडतंय का.
नाही गाईज, मी नाही मी
मला तर खूप हसायला येत आहे.
पण मी तुम्हाला 100% गॅरंटी देतो, उघडणार म्हणजे उघडणार.
तर सेल घेऊन आलेलो इथं एक, हां, एक ह्या साईजचे बिग साईजचे आणि एक जे आहेत ते छोट्या साईजचे. तर ह्या सेलचा काय उपयोग होणार आहे ते आम्ही तुम्हाला नंतर सांगणार आहेत. एक दे इकडे, मी उघडून देतो.
शक्तिमान मामा बाबाचे पुतान.
शक्तिमान.
वांग करू का टमाटर करू?
तर पाहू शकता, भाजीचा विचार राहिली.
का
तर काय खायचं मित्रांनो तुम्हाला?
आंबट चुकायची करू, शेपू चुकायची?
काही.
तिन्हीतून डिसाईड कर, सांग मला.
हाय हाय, इतना सुकून.
मम्मी.
मम्मी उपवास आहे.
तर पाहू शकता, क्वालिटी सेल आहे ड्युरा सेलचा. 5 सेल फक्त 102 रुपयाचे आहेत. इथे 102 रुपयाचे फक्त 5 सेल आलेले आहेत. तर आता बाबूचे पप्पा बाबूला तर एवढं मारतील आता आल्यावरती.
Oh my God! If it doesn't from, oh my God. काय वाटतं?
पाहूया आता काय आहे. तर बाबू सेल टाकतोय आता. तर बाबू,
हा.
काय वाटतंय, काय होईल?
खोलन.
बोला ना.
हा.
बाबू एवढा कॉन्फिडंट आहे ना, मला तर अजून त्याच्यात काही दिसत नाहीये काही. तर पाहूया आता आपण.
गाईज, थांबा, स्क्रू टाईट करून घेतो.
तिची अशी अवस्था करून जुने वगैरे सेल फेकून दिले. <laughs> बाबू इकडे तयारीला लागलेला आहे. बाबू समोर होऊन हाताला लागेल.
नाही लागत.
मित्रांनो, आता पाहू शकता.
चल बघूया आता. आता बघूया.
सरप्राईज! बापरे, वा!
खोलायचं नाही.
कस काय धारू को?
असंभव, असंभव है।
बापरे, हे काय? तू तर बोलला होता सगळे पैसे काढले, आता हे पैसे माझे.
क्या बोला तूने?
आता हे पैसे मी घेणार. करा हा सगळ्याला आपल्याला खोटं बोलला होता की मी सगळे पैसे काढले. तर तुम्ही पाहू शकता, याच्यामध्ये पैसे येत. तर आपण मोजूया आता हे पैसे किती येतं. एक एक रुपये सुद्धा मोजूया आपण आणि पाहूया आता किती रुपये ते. तर हा खोटं बोललेला की यांनी पैसे काढले होते आणि जे जे पैसे आहेत ते आपण काढून मोजू पहिलं, नंतर मी तुम्हाला दाखवतो त्यामध्ये पैसे कसे जातात मिस्ट्री बॉक्समध्ये. खरंच खराब झालेले होते. बाबू एवढा कॉन्फिडंट होता की सेलच संपलेत, तर त्याचं बरोबर होतं, सेल संपलेले होते. तर आता सेल टाकून पाहूया. तर बाबू त्याचे एक एक रुपयाचे पाय काढीत आहे त्याच्यातून. तर बाबू, काय वाटतं, किती रुपये निघतील?
हा. जास्त तर 2000च्या कमी निघू शकतात.
बाबू, मोजो. 2000 कमी? येड्या, ते किती नोट आहेत? ती 4 नोटवर दिसतात मला.
2000 निघलेले आहेत बरोबर.
चीटिंग कर रहा है तू, चीटिंग कर रहा है.
और अभी तो रुको, क्लाइमैक्स अभी बाकी है.
कुछ तो किया है तूने, हमारे पीठ पीछे वार किया तूने. गिनो कितना है. ही कितीची नोट आहे?
2000. 500.
एक.
हा.
आणि 4 नोट कितीच्या झाल्या?
2000.
2000.
हा.
आणि 5 नोट?
5 नोट 2500.
वाह रे, कब से हुआ तू इतना हुशार, कब से हुआ? तर मोजा कसे मोजतोय बाबू पैसे, तू दाखव पब्लिकला.
2000.
पैसे मोजून दाखवतो कसे मोजतो पैसे. तर पाहू शकता सगळ्याची आपापली स्टाईल. कितना?
झालं 2000.
तर हा कॉइन मोज बाबू, कॉइन. कितना टाइम लगेगा? सुबह पनवेल निकलना है.
29.
अबे जल्दी बोल, कल सुबह पनवेल निकलना है.
529.
कितना टोटल, कितना?
500 नाही, 2529.
कितना?
2000, 2000 plus 229.
<laughs> कितना?
<laughs>
ते किती येतं कॉइन, किती तुझ्या हातातले?
हे 9.
9.
हां.
किती? हा हे 2 रुपये इथं. 2,
3,
3, 4,
4, 5, 6, 7.
6, 7 झाले हे. 2, 4, 6, 8, 9 आणि हे 20 रुपीज. तर मित्रांनो, हे टोटल झाले किती?
20, 29.
2020 रुपीज, सॉरी 2000.
9.
तर मित्रांनो, याच्यामुळे मी हँग झालोय. तर 2029 रुपीज आहेत टोटल. तर आता पाहूया आपण काय कसं काय. मी तुम्हाला त्यामध्ये नोट्स टाकून दाखवतो, नोट्स कशा जातात त्या प्रोसेसने.
या.
पुन्हा लॉक झाल्या.
हा, नाही होऊ शकतो.
तर आता पाहूया, बाबू तुम्हाला नोट्स टाकून दाखवेल. बाबू इकडे.
तर गाईज, पहिलं मी तुम्हाला कॉईन टाकून दाखवतो.
दाखव.
हे बघा, इथे एक काहीतरी कॉईन टाकायचं आहे.
अरे हे डायरेक्ट जाते, ते वाजत नाही का?
नाही, कॉईनचं नाही वाजत, पण नोटाचा वाज.
तर मित्रांनो, हे कॉईनचं मला माहीत नव्हतं, कारण मला वाटलं कॉईनचं पण इथूनच आहे, पण ते इथून एकदम स्मूथली नोट जाण्यासाठी पूर्ण बेरिंग्स वगैरे त्यामध्ये तुम्ही पाहू शकता.
नाही नाही,
तर यामध्ये 9 वाजलेले आता, पाहूया आता चला.
9 वाजले, 9 वाजले.
तर बाबू दाखव पब्लिकला. ओ जादू कैसे करा बे तूने? तर बाबू
हमारा स्टाईल आहे रे,
क्या है तुम्हारा?
हमारा स्टाईल.
7 करोड.
7 करोड़।
तर पाहू शकता एकदम स्मूथली नोट जातात, फाटत वगैरे पण नाही त्यामध्ये.
फाटत का मी तुम्हाला दाखवतो एकच मिनिट.
फाटत नाही ना?
नाही, ही नकली नव्हती का?
क्या बोला तूने?
क्या बोला तूने?
क्या बोला तूने?
नकली नव्हती का?
अरे उस पर देख, गांधी जी चश्मा लगा के बैठे होगे, ठीक से देख बे.
ते पण इथं गाईज मित्रांनो, इथं बघा प्लॅस्टिक लागते थोडस इथं.
मित्रांनो, बाबूनी फर्जी सिरीज चालू केली वाटते <laughs> पाहायची. तर तो बोलतोय ही नोट नकली आहे, पण नकली नाही आहे. तो डालो उसमें, ठीक से डालो. गया, इतनी खुशी.
हाय हाय, इतना सुकून.
हे आता गाईज मी तुम्हाला
तर मिस्ट्री बॉक्स तर खोलून पाहिलाय आपण. तर आता त्यामध्ये नोट्स वगैरे कसे जातात ते पण दाखवलेलं आहे. मी तर हे झालतो की हा खुलणारच नाहीये, पण बाबू फुल कॉन्फिडंट होता. पाहू शकता याला, इथं पाहू शकता. तर बाबू फुल कॉन्फिडंट होता की सेल संपलेले आहेत, कारण त्याला माहिती असेल. तर आता आपण हा तुम्हाला खोलून दाखवलेला आहे मिस्ट्री बॉक्स. तर तुम्ही पण घ्यायचा असेल, बाय करायचा असेल तर मी लिंक देतो ह्या ब्लॉगमध्ये, कारण पहिल्या ब्लॉगमध्ये जे होते तेव्हा मला लिंक नाही मिळाली, पण आता मी सापडून ठेवलेली आहे लिंक तुमच्यासाठी फक्त. तर तुमचे जे छोटे छोटे मुलं आहेत तर तुम्ही त्यांच्यासाठी घेऊ शकता, पण आपल्या रिस्कवरती घ्या, कारण सेलमुळं आता झालं नाही, त्याचे 2500 रुपये 2000 रुपये निघले. पण जर नाही झालं तर तुम्हाला हा पूर्ण बॉक्स फोडावा लागेल. आणि मी तुम्हाला बोललो होतो याची मजबूत दाखवतो, एक मिनटं मी तुम्हाला दरवाजाची हे दाखवतो, एक मिनटं. तर हा हे पाहू शकता, हे जे हे आहे पूर्ण मेटलचं आहे पूर्ण, हे पाहू शकता, वाकत पण नाही आहे, कारण जादू. आता आम्ही एवढा ब्लॉक संपवतो. मिस्ट्री बॉक्स जो आहे तर तुम्हाला दाखवतो, हा डमी नाही आहे, 0 0 आहे. दुसरं लॉक जर आपण टाकलं तर तो खुलत नाही. एक मिनटं, हे पाहू शकता. ओ नाही खुलत हे बघा.
एक मिनिट काय, एक मिनिट, मी तुम्हाला याची सिक्रेट दाखवतो. हे बघा, इथं 0 0 लॉक होत, आता मी 1 1 टाक.
हा टाकून दाखव. ओ
पहिला उघडत होता. थांबा, सगळे नंबर ट्राय करायचं का?
नो. तर तुम्ही पाहू शकता नाही आहे खुलत, कारण ते काय एवढं पण डमी नाही आहे, बरोबर आलेलं आहे, कारण पैसे पण जास्त दिलेले आहे त्याला, असं काही नाही आहे. तर लॉक चेंज नाही होत मित्रांनो, हे आहे यामध्ये लॉक, कारण तेच राहणार 0 0, घरातलं कोणी पण खोलू शकतं. तर सतर्क रहो, सावधान रहो, काय हो. तर एवढाच आपला ब्लॉग असेल आजचा. जर तुम्हाला ब्लॉग आवडला तर नक्की लाईक सबस्क्राईब करा व आपल्या चॅनलवरती असेच नवीन नवीन व्हिडिओ येण्यासाठी सबस्क्राईबला बेल आयकॉनवरती ऑल करा, तेव्हाच आपले नोटिफिकेशन सगळे तुम्हाला येतील.
तर
काय बाबू?
हा.
तर आम्ही लवकरच एक नवीन ब्लॉग घेऊन येत आहेत, तो एकदम इंटरेस्टिंग असेल, एकदम फनी असेल.
हा.
तर हां,
मित्रांनो, मी एक बोलू शकतो की हे फक्त मेड फॉर किड्स आहे, मोठे नाही, नका घेऊ.
लाईक, सबस्क्राईब, फॉलो करा, इंस्टाग्रामला पण फॉलो करा. तर एवढंच आपला आजचा ब्लॉग असेल. आवडलं तर नक्की लाईक करा, शेअर करा. आपले जे छोटे मुलं आहेत त्यांना पण फनी फनी व्हिडिओ आवडतात, तेवढंच खुश होतील. तर चला जाऊया, बाय.
बाय.
येऊया नेक्स्ट ब्लॉगमध्ये लवकरच.
आणि हे करायचं, लाईक, सबस्क्राईबची घंटी ठोका जोरात.
कसं?
सबस्क्राईबची घंटी जोरात ठोका.
क्या बढ़िया था गुरु.
ठोका. सूरज चव्हाण.